जगायचं कसं ते आईवडील शिकवतात, रडायचं कसं हे अनुभव शिकवतात, कष्ट करायला परिस्थिती शिकवते आणि त्रास द्यायला नातेवाईक शिकवतात आणि हसायला मात्र मित्र शिकवतात. आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकत असेल तर ती त्याची समस्या आहे. आपण फक्त आरशाप्रमाणे राहायचं. काळजी तर त्यांनी करायची ज्यांचा मुखवटा नकली आहे. आयुष्यात येणाऱ्या टेम्पररी लोकांसाठी आपल्या आयुष्यात असणाऱ्या परमनंट लोकांना दुखवू नका. आईची माया आणि वडिलांचे स्थान आभाळापेक्षाही उंच आहे. जगात कुणी कुणाला आपल्यापेक्षा पुढे गेलेला बघू शकत नाही, परंतु एक आई वडीलच असे आहेत की जे आपल्या मुलांना अपेक्षापेक्षाही पुढे गेलेले पाहून आनंदी होतात. तुम्ही ज्यांना मदत केलेली असते त्यातील जे कृतज्ञ असतात ते जाण ठेवतात व जे कृतज्ञ नसतात ते तुमच्या विरोधात कारवाया करतात. हा त्यांच्यावरील संस्काराचा आणि सोबतीचा व त्यांच्या प्रवृत्तीचाच भाग असतो. जगणं ठाऊक असणाऱ्यांना वागणं कसं असावं हा प्रश्न कधीच पडत नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.